नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 6 मे आपल्या या चॅनलचा चौथा वर्धापन दिन, 4 वर्ष आज पूर्ण झाली. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने खूप आनंद मिळाला कविता सादर करताना, तुमच्या कमेंट वाचताना. 24 डिसेंबरला आपण 1000 सबस्क्रायबरचा पल्ला गाठला. अर्थातच आज 40-50हून जास्त आहेत सबस्क्रायबर, 1000. आणि तुम्ही कोणा करायचं राहिलं असेल सबस्क्राईब तर जरूर करा. ह्या कविता आपल्या मित्रमंडळींना पाठवा, त्यांनाही कवितांचा आनंद द्या. आज चौथ्या वर्धापन दिनानिमित्त एक मजेदार मालवणी कविता ऐकूया. कोकणात म्हणा किंवा मालवण प्रांतात इकडे अनेक तऱ्हेचे आजार, अर्थात कोणतेही आजार हे सर्व मानवजातीत साधारण तसेच असतात, पण प्रत्येक भाषेत ते व्यक्त करण्याचे, सांगण्याची पद्धत एक वेगळी असते. मालवणी भाषेत तर कितीतरी आजार आहेत, ते कोणाला म्हणजे काय हे सांगताना कठीण होईल मराठी भाषेत सांगायचे म्हटले तरी. ज्याची मातृभाषाच मालवणी आहे, ज्याला मालवणी कळतं त्यांना ते नेमकं कळणार, पण इतरांना सांगताना ते कर्मकठीण आहे. असे कितीतरी आजार आहेत आणि तेच ह्या कवितेत सांगितलेले आहे. अशी कवितेची संकल्पना आहे. एक देशावरचा म्हणजे घाटावरचा डॉक्टर मालवणला येतो, दवाखाना घालतो आणि मग त्याची कशी भंबेरी उडते, त्याची कशी धांदल उडते, त्याचा कसा गोंधळ होतो, अशी या कवितेची पार्श्वभूमी आहे. त्याच्याकडे जे तऱ्हेवाईक वेगवेगळे पेशंट, रुग्ण येतात वेगवेगळ्या आजाराचे, आणि ते जे आपले आजार सांगतात तेव्हा डॉक्टरचं कसं होतो आणि मग पुढे प्रत्येक रुग्णामागे कशा गमती जमती घडतात आणि पुढे काय घडतं ते या कवितेत ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे कसातरीच होता. कसातरीच होता. देशावरचो एक डॉक्टर कोकणात इलो. देशावरचो एक डॉक्टर कोकणात इलो, दवाखानो काढून त्यांनी आपलो धंदो सुरू केलो. दवाखानो काढून त्यांनी आपलो धंदो सुरू केलो. पण पेशंट बघून आजार ऐकान तो बुचकळ्यात पडलो. पण पेशंट बघून आजार ऐकान तो बुचकळ्यात पडलो. आपलाच शिक्षण कमी असा असो त्याचो समज झालो. आपलाच शिक्षण कमी असा असो त्याचो समज झालो.
पहिलो पेशंट बोललो, पहिलो पेशंट बोललो, जीव घाबरो घुबरो होता. पहिलो पेशंट बोललो, जीव घाबरो घुबरो होता, आता काय खरं नाही, भीती माका वाटता. आता काय खरं नाही, भीती माका वाटता. कसली भीती काय विचारतास डॉक्टर, कसली भीती काय विचारतास, तपासून बघा, माका नक्की काय झाला तर कळला तर सांगा. माका नक्की काय झाला तर कळला तर सांगा. दुसरो त्याच्या पुढचो, दुसरो त्याच्या पुढचो म्हणता इरडा इरड होता. दुसरो त्याच्या पुढचो म्हणता इरडा इरड होता. कान माझो चावता आणि कपाळ निसता फुटता. कान माझो चावता आणि कपाळ निसता फुटता. बिघडला देवपान हातापायाक नाही रावला अजिबात घोपान. बिघडला देवपान हातापायाक नाही रावला अजिबात घोपान. 4 दिवस रवलंय झोपान. 4 दिवस रवलंय झोपान, पण वळखलंय आता नाही जमाचा थोपान. आता नाही जमाचा थोपान. थोपान म्हणजे थांबून. तिसऱ्याचं ते वेगळेच नखरे. तिसऱ्याचे तर वेगळेच नखरे म्हणता पोटात मारतात फगारे. तिसऱ्याचे तर वेगळेच नखरे म्हणता पोटात मारतात फगारे. सकाळपासून गेले 10-10 झाड्याक. झाड्याक म्हणजे संडासला. तिसऱ्याचे तर वेगळेच नखरे म्हणता पोटात मारतात फगारे. सकाळपासून गेले 10-10 झाड्याक, तरी पोटाचे बघा नगारे. तरी पोटाचे बघा नगारे. जुलाबाग जाऊन जाऊन जीव थरथरता हा. जुलाबाग जाऊन जाऊन जीव थरथरता हा. उचके तसे लागतात कोण खंय आठवण काढता हा. उचके तसे लागतात कोण खंय आठवण काढता हा. एका पाठसून एक सांगाक लागले लक्षणा. एका पाठसून एक येऊन सांगाक लागले लक्षणा. डॉक्टराच्या काय कोणाच्याच काय लक्षात येईना. डॉक्टरांच्या काय कोणाच्या लक्षात येईना. पुढचं बोललो डॉक्टर पायात येतात पेटके. पुढचं बोललो डॉक्टर पायात येतात पेटके. पुढचं बोललो डॉक्टर पायात पेटके येतात, 4 पावला चालले तरी वडी लागतात. 4 पावला चाललंय तरी वडी लागतात. 1 किलो गाजर हात धरून आपलो. पुढचो 1 किलो गाजर हात धरून आपलो, तेका बघून डॉक्टर वगीच चपापलो. 1 किलो गाजर हात धरून आपलो, तेका बघून डॉक्टर वगीच चपापलो. डॉक्टर डॉक्टर रात्रीपासून दाढ माझी चाळवली हा. डॉक्टर रात्रीपासून दाढ माझी चाळवली हा. काय काय केलंय पण थार नाही होणार. काय काय केलंय पण थार नाही होणार हा. आता पुढचो आंबट कडू ढेकर येतो तोंड कडू झाला. पुढचं सांगता आंबट कडू ढेकर येतो तोंड कडू झाला. काहीतरी औषध दिया माझा पित्त खवाळला. काहीतरी औषध दिया माझा पित्त खवाळला. डोक्या झाला जड, डोक्या झाला जड सारख्या गरगरता हा. डोक्या झाला जड सारख्या गरगरता हा. कमरेक लागली फुटाफूट आंग मांस दुखता. कमरेक लागली फुटाफूट आंग मांस दुखता.
डॉक्टर लागलो विचार करू तितक्यात पुढचो इलो. डॉक्टर लागलो विचार करू तितक्यात पुढचो इलो. मोडा इला कामार लक्ष नाही कंटाळलंय म्हणालो. मोडा इला कामार लक्ष नाही कंटाळलंय म्हणालो. गुळियंका तुमच्या गुण नाय डॉक्टर, गुळियंका तुमच्या गुण नाय इंजेक्शन दिया बोललो. गुळियंका तुमच्या गुण नाय इंजेक्शन दिया बोललो. डॉक्टर असाल तुम्ही तरी माझा माका कळता म्हणालो. डॉक्टर असाल तुम्ही पण माझा माका कळता म्हणालो. काय करतातच कळणार नाही आपण काय शिकलो. डॉक्टर विचार करता काय करतातच कळणार नाही आपण काय शिकलो. तितक्यात एक म्हातारी भुतूर येऊन बोलली. भुतूर म्हणजे आत. तितक्यात एक म्हातारी भुतूर येऊन बोलली, डॉक्टर येव. काय करतात आज कळणार नाही आपण काय शिकलो. तितक्यात एक म्हातारी भुतूर येऊन बोलली, डॉक्टर येव. बोला आजी काय झालं. बोला आजी काय झाली, काय झालं पण मी नाही असे देव. बोला आजी काय झालं पण मी नाही असे देव. काय सांगा बाबा, काय सांगा बाबा, 2 महिने झाले सगळे शीक असो. काय सांगा बाबा, 2 महिने झाले सगळे शीक असो. एक सांगा माका आता काय वाटतं. एक सांगा माका आता काय वाटतं. असं डॉक्टर म्हातारे बोलता. एक सांगा माका आता काय वाटता. काय सांगा पुता, पुता म्हणजे मुला. काय सांगा पुता माका कसा तरीच होता. काय सांगा पुता माका कसा तरीच होता. माफ करा याच्यावर औषध नाही माझ्यावर. डॉक्टर म्हणता माफ करा याच्यावर औषध नाही माझ्यावर, पडतंय मी पाया हाता, माकाच होता कसं तरी. आता माकाच होता कसा तरी, मीच हॉस्पिटल गाठते आता. आजी माफ करा याच्यावर औषध नाही माझ्यावर, पडतंय मी पाया हाता, माकाच होता कसा तरी, मीच हॉस्पिटल गाठते आता, मीच हॉस्पिटल गाठते आता. असा म्हणून डॉक्टर हॉस्पिटलला गेलो. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली, आवडली तर लाईक करा, कशी वाटली जरूर कळवा. ह्या आजाराव्यतिरिक्त आणखी मालवणीतले काय आजार माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या मित्रमंडळींका, आप्तांका, अशा आजाराचे स्वरूप सांगणारे कोण असतील त्यांका हीच कविता नक्की पाठवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा कोण नवीन असेल तर जरूर करा. ह्या अशा मालवणी कविता 101 चॅनलवर असतील, म्हणजे आता 260च्या आसपास कविता झाल्या आहेत चॅनलवर, त्यातल्या 150 मराठी, बाकी सगळ्या मालवणी. तर ते ऐकलं नसाल किंवा ऐकायचे असतील तर परत ऐका. आणि आता परत भेटूया आपण एक नवीन कविता घेऊन. आज 4 वर्ष पूर्ण केली चॅनलने तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने. सगळे वेळोवेळी मित्र मदत जे करतात, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे, जे कविता ऐकतात नेहमी, त्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार. सर्वांना धन्यवाद.
अशाच कविता ऐकत राहा आणि तुम्हीच तुमच्या लाईकमधून, कमेंटमधून तुमच्या प्रेरणा देत चला. काय सूचना असतील, कुठल्या विषयावर कविता ऐकायची असेल तरी जरूर कळवा. तर परत भेटू एक नवीन कविता घेऊन. जय श्रीराम.